मंगेश कालोके यांची काल क्रूरपणे करण्यात आलेली आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंगेश हा अतिशय माझा जवळचा सा सहकारी सातत्याने दोन वेळा खोपोली नगरपालिकेमध्ये मानसी मंगेश कालोकेच्या रूपाने नगरसेविका म्हणून या साईबाबा नगर या वॉर्डमधून तो निवडून येत होता आणि काल जे कृत्य राष्ट्रवादीकडून रवी देवकर झाले या सगळ्यांनी प्लॅनिंग करून काल मंगेशची जी निर्गुणपणे हत्या करण्यात आलेली आहे आम्ही कालपासून आम्ही हे सगळं चित्र पाहतोय आम्ही लोकशाही पद्धतीने सगळ्या निवडणुकांना आत्तापर्यंत सामोरे गेलो परंतु आत्ताचं रायगडचं राजकारण आपण पाहताय की रक्तरंजित राजकारण सुनील तटकरे सत्तेमध्ये आलेपासून सत्तेचा मा जाणून आज खऱ्या अर्थाने जर आता पाहिलं तर बीडनंतर जर महाराष्ट्रामध्ये रायगड रायगडचा आका हा सुनील तटकरे आणि याच्या माध्यमातून माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्यात त्या ठिकाणी येत आहे अशा पद्धतीचं कृत्य त्यांनी द द्रपशाहीने दादागिरीने दहशतीने सुरू केलेलं आहे आणि या सगळ्यांनी प्लान करूनच मंगेशला सातत्याने ते प्रेशर करत होते पण मंगेश कधीही त्यांना बली पडलेला नव्हता हा माझा अतिशय विश्वासू साथीदार अतिशय विश्वासू सहकारी प्रामाणिक निष्ठेचा असणारा हा माझा कार्यकर्ता आणि ह्याला अशा पद्धतीने क्रूरपणे त्याची हत्या या ठिकाणी त्यांनी केलेली आहे या सगळ्यांना फाशीची सजा होईपर्यंत आम्ही यांना त्या ठिकाणी माफ करणार नाही आज स्वतः शिंदेसाहेबसुद्धा मंगेशच्या घरी या ठिकाणी मानशीताईंचं सांत्वन करण्यासाठी कालोके कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्या या ठिकाणी आता एक दोन तासामध्येच शिंदेसाहेब स्वतः भेटण्यासाठी या ठिकाणी येत आहेत परंतु जोपर्यंत या सर्व आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही दोन दिवस अजून पोलीस स्टेशनला अल्टिमेटम या ठिकाणी देतोय की ताबडतोब त्यांना अरेस्ट करा आजही सुद्धा घरी जाऊन त्याच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी बैठका त्या ठिकाणी घेतो आहे सुनील तटकरे त्या ठिकाणी स्टेटमेंट करतोय की सुधाकर घारेचा याच्यामध्ये हात नाही तर सुनील तटकरे यांनी इन्व्हेस्टिगेशन केलं का ह्याचा अर्थ हे सगळं प्री प्लॅनिंग आहे की सुनील तटकरे याला वाटेल ते त्यांनी स्टेटमेंट द्यायचं आणि मोकले व्हायचं राजकीय दबाव टाकायचा अधिकाऱ्यांवर एस पीपासून आय जीपासून सगळ्यांच्यावरती परंतु ह्याच्यामध्ये हे पूर्णपणे प्री प्लॅन आहे मंगेशची हत्या करण्याची हिंमत रवी देवकर या कुटुंबाची या ठिकाणी नाहीच आहे हे सगळेजण राष्ट्रवादीच्या आणि सुधाकर घारेंनी आणि यांनी सगळ्यांनी ताकद देऊन भरत भगत हा रविदेवकरचा मित्र आहे आणि ह्यांनी एकत्रपणे येऊन सातत्याने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी करत होते हत्यार आणली गेली हे सगळ्या गोष्टी दोन चार दिवसापासून सातत्याने मंगेशचा पाठलाग त्या ठिकाणी होत होता हे सारं त्यांच्या सगळ्यांच्या निदर्शनात येत होतं परंतु मंगेशला थोडीसुद्धा अशी त्या ठिकाणी कल्पना आली नाही की ही माझी अशा पद्धतीने हत्या करतील असं कधीही माझ्या मंगेशला त्या ठिकाणी वाटलं नाही परंतु आज दोन दोन ना परंत मी दोन दिवस आता साहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ दोन तासांनी मात्र ह्या आरोपींना तात्काळ यांना अटक त्या ठिकाणी केली नाही तर आम्ही स्वतः जाऊन पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू जोपर्यंत यांना अटक केली जात नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनवरून आम्ही सगळेच जण त्या ठिकाणी हलणार नाही आज फक्त साहेबांना साहेब येऊन जाऊ द्या मग आम्ही जो काय आहे तो निर्णय या ठिकाणी याच्यामध्ये खर तर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हिरे यांनी सुद्धा रवी देवकरला बरीचशी मदत या ठिकाणी केलेली आहे पोलीस स्टेशनची पी आय हिरेनं सुद्धा त्या ठिकाणी लक्षात आलं नसावं की रवी देवकर हा अतिशय क्रिमिनल माइंडचा असणारा हा या ठिकाणचा माणूस आहे आणि सातत्याने हा याचे क्रिमिनल उद्योग त्या ठिकाणी सुरू होते हे आपण पाहतो की कि कित्येक वर्ष मंगेश त्या ठिकाणी यांच्याशी संघर्ष करत त्या ठिकाणी उभा आहे एक शिवसैनिक म्हणून अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी मंगेश काम करत असताना रवी देवकर वेळोवेळी बाहेरची मुलं आणणं बाहेरचे गुंड आणणं हे सातत्याने त्याचं सुरू होतं हे पंधरा वर्ष मी स्वतः त्या ठिकाणी पाहतोय आणि आज ज्या पद्धतीचं कृत्य सुधाकर घारे या सगळ्यांनी ताकद दिल्यानंतरच यांनी प्री प्लान करूनच मंगेशची या ठिकाणी निर्गुण हत्या थीकानी थीकानी या ठिकाणी करण्यात त्यांनी आलेली आहे आणि म्हणून आम्ही आज दिवसभरापर्यंत सिंधूसाहेबांशी चर्चा केल्यानंतर आम्ही जोपर्यंत सगळ्यांना अरेस्ट या ठिकाणी करत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनशी हलणार नाही आहोत आज साहेबांशी चर्चा करून झाल्यानंतर हा निर्णय या ठिकाणी आम्ही घेऊ आत्तापर्यंत रवी देवकर आणि त्याचा मुलगा दर्शन देवकर या दोन मुख्य आरोपींना त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेली आहे परंतु उर्वरित आरोपी जे सी सी टी व्ही फुटेजमध्ये मंगेशला मारताना त्या त्या ठिकाणी दिसत आहेत ते आरोपी आणि ज्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे हे सगळे आरोपी त्या ठिकाणी अरेस्ट झाले पाहिजेत अशी आमची सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे आणि जोपर्यंत यांना फाशीची शिक्षा या ठिकाणी होत नाही कठोरात कठोर शास शिक्षा जोपर्यंत या ठिकाणी होत नाही तोपर्यंत हा संघर्ष शिवसेनेच्या माध्यमातला आम्ही सारेजण एकत्रपणे मंगेशच्या कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभे राहू कारण मंगेश हा माझा भाऊच होता आणि अशा पद्धतीचं काम खोपोली शहरामध्ये कर्जत टाकवे गावातील जर तो राहणार असला तर या ठिकाणी येऊन त्यांनी जे प्रस्त उभं केले होते एक सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा तळागाळातील गोरगरिबांची सेवा करणारा हा माझा कार्यकर्ता रात्रंदिवस लोकांसाठी झटणारा हा माझा कार्यकर्ता गोरगरिबांना हॉस्पिटलपासून सगळ्या सुविधांपासून सातत्याने मदत करणारा हा कार्यकर्ता अशा कार्यकर्त्याची जर हत्या होत असेल तर आम्हाला राजकारण या ठिकाणी करायला नको त्यापेक्षा एकतर ह्या सगळ्या आरोपींना अरेस्ट करा नाहीतर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी बसून राहू जोपर्यंत त्यांना जो अरेस्ट करत नाही तोपर्यंत जर का सुनील तटकरेंनी या ठिकाणी प्रेशर आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आज सुनील तटकरेंनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट या ठिकाणी केलेली आहे सुधाकर घाले हा एफ आय आरमधला आरोपी आहे भरत भगत हा एफ आय आरमधला आरोपी आहे रवी देवकर एफ आय आरमधले आरोपी आहेत मग आरोपींना त्या ठिकाणी या ठिकाणी अरेस्ट न होता सुनील तटकर त्या ठिकाणी स्टेटमेंट देतो की सुधाकर घराचा याची संबंध नाही पण मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो ह्या ही जी काही घटना घडलेली आहे याच्या दोन दिवस अगोदर रवी देवकर हा एस एन जोशी अलिबागच्या वकिलांकडनं जो सरकारी वकील त्यांच्याकडं आहे त्यांच्याकडून थेट सुतारवाडीला गेलेला होता आणि सुनील तटकरेंशी बसलेला होता आणि सुनील तटकरेंशी डिस्कस करून या सगळ्यांनी प्री प्लॅन करूनच या ठिकाणी मंगेशची हत्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे रवी देवकर हा सुतारवाडीला गेलेला होता याची सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी करावी हा रायगडचा आका आहे सुनील तटकरे यांनी हा त्या ठिकाणी सुतारवाडीला बसून हे जे काय कृत्य या हो, ठिकाणी रक्तरंजित राजकारण यांनी जे सुरू केलेलं आहे हे जर या ठिकाणी वरिष्ठांनी याची दखल घेतली नाही तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी उतरू मग आमचा मृत्यू जरी आम्हाला आला तरी चालेल पण आम्ही त्यांना सोडणार नाही थँक्यू